लोकनेते दिबा पाटील साहेबांची इथे शिल्प मोठं असेल. जेव्हा आपण प्रवेश करू, जेव्हा विद्यार्थी प्रवेश करतील, तेव्हा त्यांना दिसलं पाहिजे लोकनेते दिबा पाटील साहेब. आपली संकल्पना आहे, ते तुमच्या सहकार्याने आपण पूर्ण करूच. इकडे या.
पॉइंट्स जर झाले तर आपलं जे आता हे आलेले आहेत, तर लगेच आपण चालू करून हे करूया. आणि त्याचं मी का बोलतोय, कारण ती जबाबदारी दिनेश काका ही मी घेतो की हे जे काम होईल त्याच्यावर सुपरविजन करणं, काय होणं, काय कोणीतरी ते करावं लागणार आहे.
तुम्हीच घ्या.
लक्षात आलं की ते झालं का ही पहिली पायरी झाली की बिल्डिंग येईल, काय येईल. ही जी काही दुवा लागतो संस्थेमध्ये आणि पार्टीमध्ये, त्या दुवा हा मनोहर शेठ आहेत आणि त्या दुवा जी त्यांनी हे केलेली आहे, हा रोल जो निभावलेला आहे, त्यामुळे शिरढोणकर कंपनीला तो विश्वास आलेला आहे की आपण या संस्थेबरोबर आपण जाऊ शकतो. त्यामुळे मनोहर शेठ भोईर साहेबांचं मी खऱ्या अर्थाने या प्रोजेक्टसाठी खरं त्यांचं योगदान आहे. सगळे तर आहेतच, सगळे जीव लावूनच करतायत, पण त्यांनी या याच्यामध्ये केलेलं आहे. उपस्थित सर्व ट्रस्टी असतील, शिरढोणकर फॅमिली मेंबर्स असतील, शिरढोणकर बंधू असतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे वडील, शिरढोणकर बंधूंचे वडील हे मुख्याध्यापक होते रयत शिक्षण संस्थेमध्ये, आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना, आणि त्यांच्या प्रेरणेने हे सगळं होतंय हे आपण कधी विसरू नये. त्यांचं नाव कायम आमच्या मनात राहणार आहे. तुम्ही तर आहातच, पण तुमच्या वडिलांचं नाव नेहमीच राहील. सर्व ट्रस्टी मेंबर, सर्व उपस्थित, आणि तुमच्यामुळे हा कार्यक्रम हा जो आहे हा चांगला झालेला आहे. कारण सगळेजण बघत असणार आहेत किती लोक आले, किती लोक आले. आता एवढ्या खुर्च्या भरलेल्या असल्यामुळे खूप चांगली इथे ही कार्यक्रम झालेला आहे.
आपण जास्त लोकांना बोलवलंच नाही ना, 50 लोक एवढीच आपले.
पत्रकार Yes, आपले येस.
पुढच्या वेळेला 5000 असतील.
आणि आपल्यामध्ये अनेक पत्रकार म्हणजे जगदीश काका पण आहेत इथे पत्रकार वगैरे, त्यांनी बातम्या इतक्या चांगल्या देतात ते लोकसत्तामध्ये की ते सुद्धा इथे आले, उपस्थित राहिले. सर्व पत्रकार मंडळींचं येस.
पत्रकार शेख आहेत.
आणि शेख साहेब सुद्धा नवी मुंबईतले पत्रकार, ते आमचे मित्रच आहेत, ते देखील पूर्ण व्हिडिओग्राफी करून त्यात एक चांगलं बातमी.
त्यांच्या आई पण शिक्षिका आहे म्हणून ते आले.
येस. आणि त्यांना त्याची काळजी आहे ह्या प्रोजेक्ट बद्दल. आणि तुमचे मित्र उरणकर साहेब, माजी नगराध्यक्ष, त्यांनी त्यांचा वेळ काढलेला आहे. ह्या संस्थेसाठी, ह्या प्रोजेक्टसाठी मुख्यमंत्र्यांपासून, तटकरे साहेबांपासून ज्या ज्या नेत्यांनी याला मदत केलेली आहे, ते रामशेठ ठाकूर असतील, सर्व नेते मंडळींचं इथे मी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो की ही मीटिंग संपलेली आहे. फक्त एकच सेकंद.